नमस्कार. आठवणीतल्या कविता या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज कविवर्य मंगेश पाडगावकर यांची अतिशय सुंदर कविता एकटं असावंसं वाटतं ही कविता सादर करते. एकटं असावंसं वाटतं, कविवर्य मंगेश पाडगावकर. कधी कधी जवळ कोणी नसावंसं वाटतं, कधी कधी जवळ कोणी नसावंसं वाटतं, आपलं आपण अगदी एकटं असावंसं वाटतं. अवतीभवती रान सगळं मुकं मुकं असतं, अवतीभवती रान सगळं मुकं मुकं असतं, वाट दिसू नये इतकं धुकं धुकं असतं. अवतीभवती रान सगळं मुकं मुकं असतं, वाट दिसू नये इतकं धुकं धुकं असतं. झाडाखाली डोळे मिटून बसावंसं वाटतं, झाडाखाली डोळे मिटून बसावंसं वाटतं. कधी कधी जवळ कोणी नसावंसं वाटतं, आपलं आपण अगदी एकटं असावंसं वाटतं. येते येते हूल देते, सर येत नाही, येते येते हूल देते, सर येत नाही, घेते घेते म्हणते तरी जवळ घेत नाही. अशा वेळी खोटं खोटं रुसावंसं वाटतं, अशा वेळी खोटं खोटं रुसावंसं वाटतं. कधी कधी जवळ कोणी नसावंसं वाटतं, आपलं आपण अगदी एकटं असावंसं वाटतं. कुठे जाते कुणास ठाऊक, कुठे जाते कुणास ठाऊक, वाट उंच सखल, कुठे जाते कुणास ठाऊक, वाट उंच सखल, त्यात पुन्हा सगळीकडे निसरडीचा चिखल. पाय घसरून आदळल्यावर हसावंसं वाटतं, पाय घसरून आदळल्यावर हसावंसं वाटतं. कधी कधी जवळ कुणी नसावंसं वाटतं, आपलं आपण अगदी एकटं असावंसं वाटतं. पाखरं जरी दिसली नाहीत, पाखरं जरी दिसली नाहीत ऐकू येतात गाणी, पाखरं जरी दिसली नाहीत ऐकू येतात गाणी, आभाळ कुठलं कळत नाही इतकं निव्वळ पाणी. आपल्या डोळ्यात आपलं रूप दिसावंसं वाटतं, आपल्या डोळ्यात आपलं रूप दिसावंसं वाटतं. कधी कधी जवळ कोणी नसावंसं वाटतं, आपलं आपण अगदी एकटं असावंसं वाटतं. ओळी मागून गाण्याच्या थरारत जावं, ओळी मागून गाण्याच्या थरारत जावं, आभाळातून रंगाच्या भरारत जावं, सुरांच्या रानात भुलून फसावंसं वाटतं, सुरांच्या रानात भुलून फसावंसं वाटतं. कधी कधी जवळ कोणी नसावंसं वाटतं, आपलं आपण अगदी एकटं असावंसं वाटतं, आपलं आपण अगदी एकटं असावंसं वाटतं.